नमस्कार, आई कुठे काय करते या मालिकेत पुन्हा एकदा खूप मोठा ट्विस्ट येणार आहे. ईशाईच्या लग्नामध्ये आपल्याला धामधूम पाहायला मिळते आहे आणि याचमुळे सर्व देशमुख कुटुंब एकत्र आलेलं आहे. तर मित्रांनो, आता arundhati आणि अनिरुद्ध पुन्हा एकदा एकमेकांच्या समोर येताना दिसणार आहे. arundhati अनिरुद्ध यांची मुलगी ईशा हिने नात्याला विरोध झाल्याने पळून जाऊन लग्न अनिसोबत केलेलं आहे. यानंतर घरातील सगळीच मंडळी तिच्यावर नाराज होती. तर आता सध्या मालिकेत ईशाच्या हळदीचा सोहळा सुरू आहे आणि यात आता धमाल, नाचगाणी आणि विविध खेळ रंगलेले आहेत. तर मालिकेच्या येत्या भागात आपल्याला सोहळ्यादरम्यान आयोजित करण्यात आलेल्या एका खेळात अनिरुद्ध आणि arundhati एकमेकांच्या समोर येणार आहेत. यावेळी अनिरुद्ध देशमुख पुन्हा एकदा arundhatiला खिजवण्याचा प्रयत्न करणार आहे, तर arundhati देखील त्याला प्रत्युत्तर देणार आहे. आयुष्यभर माझ्याशी स्पर्धा केलीत, पण आता जमलं तर आपल्या मुलीशी स्पर्धा करू नका, असा टोमणा ती अनिरुद्धला देणार आहे. यावेळी दोघांमध्ये पुन्हा शाब्दिक चकमक होताना दिसणार आहे. या खेळात दोघांना नजर चुकवून समोरच्या आखलेल्या रिंगणात गुलाब उचलायचे आहेत. तर यातच आता arundhati आणि अनिरुद्ध एकमेकांसमोर येणार आहेत. मात्र या खेळात आता कोण जिंकून ही बाजी मारणार हे मालिकेच्या येत्या भागात प्रेक्षकांना पाहायला मिळणार आहे. तर आई कुठे काय करते या मालिकेच्या पुढील सर्व अपडेटसाठी आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.